आनंद आनंदवाडी विरुद्ध वाडातर इलेव्हन. पहिला चेंडू सुरेख फटका पॅव्हेलियनच्या दिशेने खणखणीत येतोय षटकार. सामन्यात V R C C Anandwadi. हा सुद्धा सुरेख फटका बॅटच्या रडार मध्ये येतोय, चेंडू जातोय आउट ऑफ पार षटकार. सूरज हा सुद्धा फुलटॉस प्रकारचा चेंडू आणि हा सुद्धा आउट ऑफ पार षटकार. अठरा सुरेख गोल फलंदाजी पाहायला मिळते आणि इथं मात्र महागडा ठरतोय तो सूरज वाटकर. तीन चेंडूंवरती सलग तीन षटकार ठोक. हा सुद्धा स्लोवर पद्धतीचा चेंडू आणि हा चेंडू सुद्धा आउट ऑफ पार षटकार. हा सुद्धा झेल उडतोय, झेल खाली प्रसाद तारी येतोय, झेल काही टिपू शकत नाही. झेलाचं रूपांतर एका धावेत होत आहे. एका धावेने संघ पुढे सरकतोय, संघ पोचतोय पंचवीस वरती. म्हणजे षटकाची सांगता होते. एका संघाच्या वतीनं दुसऱ्या मर्यादित कोट्यातील पहिलं षटक घेऊन येतोय सुमित बाबल. हा सुद्धा सुरेख फटका येतोय, हा चेंडू सुद्धा जातोय आउट ऑफ पार षटकार. खणखणीत असा येतोय षटकार. षटकाराच्या साहाय्याने धावसंख्येत भर पडते. उत्तम फलंदाजी करताना V R C C Anandwadi संघ. हा सुद्धा आखूड पद्धतीचा चेंडू आणि हा चेंडू सुद्धा वन भाव एकोणचाळीस धावसंख्येवर खेळताना दिसतोय रोहित कोयंडे. हा सुद्धा सुरेख फटका, चेंडू जातो आउट ऑफ पार षटकार. बॅटच्या रडार मध्ये येतोय चेंडू आणि चेंडू भिरकावून दिला जातोय तो म्हणजे सीमा रेषेबाहेर सहा धावांसाठी. या सहा धावांनी निश्चितच संघ पुढे सरकतोय, संघ पोचतोय शेहेचाळीस वरती. आता कशा प्रकारची फलंदाजी करतोय पाहायचंय. दुसरा चेंडू स्लोअर पद्धतीचा चेंडू, दुसरी धाव घेण्याचा असेल प्रयत्न आणि निलेश पोसम त्याला साथ देतोय काय ते पाहायचंय. आणि दोन्ही धावा दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून पूर्ण केल्या जात आहेत आणि या दोन धावांनी एकावन्न अशी धावसंख्या स्वतःची उभारतोय. बॅट उंचावून दाखवायचे रोहित कोयंडे याने. रोहित कोयंडे याने एकदा बॅट उंचावून दाखवायचे. रोहित कोयंडे नाव आहे त्याच प्रकारची हिटमॅन करतोय. हा सुद्धा सुरेख फटका येतो आणि चेंडू येतोय पॅव्हेलियनच्या दिशेने षटकारासाठी. खणखणीत येतोय षटकार. किती आले? फिफ्टी नाईन ना? जे सत्तावन्न या धावसंख्येवर खेळतायत म्हणजे ज्या प्रकारचा, आणि हा सुद्धा चेंडू त्याच्या रडार मध्ये येतोय, चेंडू जातोय आउट ऑफ पार षटकार. इथं मात्र कुणाला मागे टाकतोय तो म्हणजे रोहित कोयंडे.
पासष्ट अशी धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते. आपल्या कर्णधाराचा निर्णय साजेसा ठरवताना दिसतोय तो म्हणजे हिटमॅन रोहित. पुढील चेंडू असेल तो उत्कर्षाचा फुलटॉस प्रकारचा चेंडू. हा चेंडू सुद्धा आउट ऑफ पार षटकार आणि हा चेंडू नो हिट म्हणजे पुढचा चेंडू असेल फ्री हिटचा. उघडा डोळे बघा नीट, चेंडू आहे फ्री हिट आणि समोर फलंदाज हिटमॅन रोहित कोयंडे. रोहित फलंदाजी करताना दिसतोय. हा सुद्धा त्याचा चेंडू रडार मध्ये येतोय. चेंडू निश्चितच दोन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये येतोय, अडवला जातोय चेंडू. दुसरी धाव घेतली जाते आणि दोन्हीच धावांवर फलंदाज तिसरी सुद्धा धाव घेण्याचा असेल प्रयत्न आणि तिन्ही धाव दोन्ही फलंदाजांकडून पूर्ण केल्या जात आहेत.